नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण या ठिकाणी त्रिरश्मी बौद्ध लेणीच्या पायथ्याशी उभे आहोत आणि मी भंते धम्मरक्षित आणि माझ्या समवेत सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा विषय असा आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे संग्रामपूर तालुका आहे, या तालुक्यामध्ये भोन या गावामध्ये एक स्तूप आढळलेला आहे आणि हा स्तूप जवळजवळ 2002 ते 2007 या उत्खननामध्ये हा स्तूप सापडलेला होता. मात्र या सरकारने हे संपूर्ण षडयंत्र केलं की तो पूर्णपणे स्तूप नष्ट करण्याचा. ते उत्खननामध्ये जरी सापडलेला असेल तरी सुद्धा आर्कोलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडिया या डिपार्टमेंटने त्या ठिकाणी डॅम बनवण्यासाठी NOC, no objection certificate हे त्या ठिकाणी प्रोव्हाइड केलं आणि तो पूर्णपणे डॅम त्या ठिकाणी तयार व्हावा आणि भोनचा जो स्तूप आहे तो कशा पद्धतीने नष्ट करण्यात यावा हे संपूर्ण षडयंत्र या शासनाचं आणि प्रशासनाचं चालू आहे. आपण त्या ठिकाणी इतिहास जाणू शकतो की तिथे बौद्धकालीन अवशेष, नाणी आणि त्या ठिकाणी कित्येक तरी विहिरी, जवळजवळ 30 विहिरी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि एवढं सर्व असताना देखील त्या ठिकाणी हे शासन प्रशासन NOC कशा प्रकारे देऊ शकते हा जाब आपल्याला विचारायचा आहे. आणि हा जाब विचारत असताना आपल्याला बुलढाणा जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे या कार्यालयावरती आपण धडक मोर्चा बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून नेणार आहोत. या मोर्चासाठी भारत मुक्ती मोर्चा यांचं देखील खूप मोठं सहकार्य याला लाभणार आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण भिक्खू संघ, जो भिक्खू संघ सातत्याने धम्म जिवंत ठेवण्याचं कार्य करत आहे, तो भिक्खू संघ देखील या संपूर्ण कार्याला, या मोर्चाला जाहीरपणे प्रतिसाद देतो आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की जशा प्रकारे प्रत्येक जाती धर्म पंथातील संप्रदायातील सर्वांनी या बेधडक मोर्चासाठी या कार्यामध्ये सहभागी व्हावं, या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. सर्व बुद्धिस्ट समाजातील जेवढे काही बांधव आहेत त्यांनी देखील या कार्यामध्ये सहभागी व्हावं, या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. त्याचप्रमाणे जेवढे काही आपले वैचारिक विचारांना मानणारे जेवढे काही उपासक उपासिका आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचाराचे असतील, इतरत्र आपले जेवढे काही महापुरुष आहेत, महापुरुषांना मानणारे जेवढे काही आपले उपासक तथा उपासिका आहेत, धम्म बांधव आहेत, या सर्वांना मी विनंती करेल, जाहीर आवाहन करेल, आपण सर्वच जणांनी या धडक मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हा व्हिडिओ जेवढा जास्तीत जास्त पद्धतीने तुम्हाला शेअर करता येईल तेवढ्या जास्तीत जास्त पद्धतीने शेअर करावा आणि सर्वांनी येत्या 17 मार्च 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी येऊन या बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कने जो धडक मोर्चा काढलेला आहे या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना जाहीर आवाहन करतो. तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय.